फरार चोरट्याच्या मिरजेत मुसक्या आवळल्या. पुण्यातील दुचाकी शोरूममध्ये केली होती चोरी. पुण्यातील दुचाकी शोरूममधील रोकड चोरीतील फरार चोरट्याच्या मिरज शहर पोलिसांनी मिरजेत टाकळी रोडवर मुसक्या आवळल्या. आकाश गौतम कांबळे, वयवर्ष 22, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोठी कारवाई केली.
याबाबत अधिक माहिती अशी की पिंपरी चिंचवड येथील बजाज चेतक साई सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या इलेक्ट्रिक दुचाकी शोरूममध्ये एप्रिल 2024 पासून PDI technician म्हणून काम पाहणाऱ्या आकाश कांबळे या तरुणाने 28 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास शोरूममधील कॅशियर श्रुती धनंजय घाडगे, राहणार पिंपळे गुरव, पुणे यांनी 5,02,400 रुपये रक्कम planet Sai service private limited, Wakadwadi, Pune या मुख्य शोरूममध्ये जमा करण्यासाठी दिली होती. पण संशयित आकाश याने ती रक्कम घेऊन पोबारा केला. याबाबत कॅशियर श्रुती घाडगे यांनी निगडी पोलिसात याबाबतची फिर्याद 29 ऑक्टोबर 2024 रोजी दिली होती. तेव्हापासून आकाश कांबळे हा फरार होता. सदरचा फरार संशयित आकाश कांबळे हा मिरजेतील टाकळी रोडवर आल्याची माहिती मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आकाश कांबळे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी पिंपरी चिंचवड येथील दुचाकी शोरूममधील रक्कम चोरी केल्याचे कबूल केलं. निगडी पोलिसांना याबाबतची माहिती देऊन चोरी प्रकरणातील आकाश कांबळे हाच असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला पुढील तपासासाठी निगडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची कारवाई उपाधीक्षक प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, हेड कॉन्स्टेबल संतराम खाडे, पृथ्वी कांबळे, राजेश गवळी, निलेश कदम, स्वप्नील नायकोडे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.